नमस्कार, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लाऊजच्या मापावरून मापे कशी काढायची आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस कसा कटिंग करायचा हे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. चला तर मग आता मापे घेऊयात आपण. बघा, मी हा आत्ताच ब्लाऊज शिवलेला आहे, यावरतीच मापे कशी घ्यायची हे तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, जिथं आपल्याला काजे करायचे आहेत ती बाजू आपण उलट करून घेऊयात आणि त्या बाजूपासून जिथं शिलाई मार्जिन आहे तिथून माप घ्यायचं आहे. आता इथं किती निघाले बघा, 9.5 निघालेलं आहे. तर 9.5चा आता आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, 38 इंच येतो आणि 38 इंचाचा चौथा भाग येतो 9.5. आता ही झाली आपली छातीची माप. आता आपल्याला इथंच लगेच कंबर काढून घ्यायची आहे. कंबर आहे जवळपास 8.5 इंच, म्हणजे 34 इंचाची आपल्याला कंबर काढायची आहे. त्याचा चौथा भाग होतो 8.5 इंच. आता ही दोन मापे निघालेली आहेत. आता आपण काय करूयात, ही बाजू आता आपण दुसरी सरळ करून घेऊयात. ती बाजू तशीच ठेवून दुसरी बाजू मी आता सरळ करून दाखवते तुम्हाला. आता ही सरळ केलेली बाजू आहे, इथं आपण काय करूयात, जिथं पाठीचा टक्स टाकलेला आहे तिथून शोल्डरच्या पट्टीपर्यंत आपल्याला उंची घ्यायची आहे. बघा, उंची आलेली आहे 13.5 इंच, 13.5 इंच उंची, त्याच्यामध्ये 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं असतं. त्यानंतर काढूयात आता आपण बाही. बाही जिथं शोल्डर जोडलेला आहे तो बाहीचा मध्य असतो, तिथून आपण बाहीचं माप घेऊयात. बघा, बाहीचं माप निघालेलं आहे 6.5 इंच, थोडं कमी आहे 6.5ला, तरी मी 6.5 लिहून घेते पहिले, आणि यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर आता आपण इथं लगेच शोल्डर मोजून घेऊयात किती आहे ते. बघा, बरोबर 3 इंचावर शोल्डर आहे. आपल्याला आता इथं 2 इंच गळ्याची रुंदी घ्यायची असते 2 इंच आणि शोल्डर 3 इंच प्लस आता ह्या दोन्हीची शिलाई मार्जिन आपण फक्त 1 इंच घेऊयात. म्हणजे आपलं शोल्डर पूर्ण आता आपल्याला घ्यायचं आहे 6 इंचावर. आता हे पूर्ण मापे झालेले आहेत. आता आपण अस्तरचा वरती मापे टाकूयात. मी थोडीशी शिलाई मार्जिन करून घेतली आणि तिथं मार्जिन करून आता हे बघा 2 इंच शोल्डरचं माप आणि 3 इंच जे शोल्डर आपलं रेडी केलेलं आहे ते आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन अशी मार्जिन करून मी आता त्यानंतर आता आपल्याला इथं मुंडा घ्यायचा आहे 5.5 इंचावर आणि छातीचं माप घ्यायचं आहे 9.5 इंच, 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे पूर्ण बॉक्स मी आखून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं कमरेचं माप टाकायचं आहे. 8.5 इंचावर कमरेचं माप टाकलेलं आहे मी, 2 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच असं पाठीचं माप पाठीचे टक्स टाकण्यासाठी असतं. आता हे पूर्ण मार्जिन करून घेतली. आता राहिले फक्त आपल्याला मोंढ्याला गोलाई द्यायची, ती देऊयात 1.25 इंचावर आणि गोलाकार आखून घ्यायचा. बघा आता हे जसं मी आखलेलं आहे तसंच तसं कट करून घेते. आता हे पाठीचं माप तर निघालेलं आहे या कापडामध्ये, पण आपला आता समोरचा चेस्टचा जो भाग असतो तो आता थोडासा या अस्तरमध्ये कमी पडतोय. तर इथं आता ते कसा जोडायचा तेही मी तुम्हाला दाखवते. फक्त अस्तरचं माप कमी पडते कारण 80 सेंटीमीटरच अस्तर आहे. तर हे जशाला तसे मी मागची साईड आखून घेते आणि इथं आता आपल्याला समोरची मापे टाकायची आहेत. आता हे काढून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं परत आता 1 इंच शिलाई मार्जिन सोडायची असते आणि इथं क्रॉसपट्टीची 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची असते, ती आपण पूर्ण रेषा ओढून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, क्रॉसपट्टी टाकायची आहे, कारण इथं क्रॉसपट्टी कटिंगमध्ये शिलाई मार्जिन जात असते, त्यामुळे 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आता ही क्रॉसपट्टी आखल्यानंतर आता इथं 1.5 इंच बघा, आता आपल्याला इथं टक्स टाकायचे आहेत 4 टक्स, तर आपल्याला इथं 1.5 इंच मार्जिन कमी पडते, तर इथं आपण कपडा आखून घेऊयात. आता हे मी 2 इंचावर गळा रुंदी घेतलेली आहे आणि 5 इंच उंची त्याची घेतलेली आहे गळ्याची आणि गोलाई देऊन घेतली. आता आपण काय करूयात, इथं टक्स टाकून घेऊयात 4 टक्सचे. बघा 3.5 इंचावर मी मार्जिन करून उभा 3 इंच घेतलेला आहे आणि 1 इंचावर आता इथं आपल्याला टक्स टाकायचा आहे. आता हे 1 इंच आपल्याला इथं टक्स टाकला आहे तर हा भाग आता आपल्याला समोर काढायचा असतो आणि 2.5 इंच आता दुसरा टक्स 2.5 इंचावर मार्जिन करून आडवी पण 2.5 इंचावर मार्जिन करून घेते मी आणि इथपर्यंत आता ही शिलाई मार्जिन येऊ द्यायची असते. परत तिसरा टक्स आहे तोही 2.5 इंचावर घेतला आहे मी, पण त्याची लांबी थोडी जास्त घेतलेली आहे 5 इंचावर. हा टक्स इथं टाकून घ्यायचा आपल्याला. आणि आता हे राहिला चौथा टक्स, तो आपला जिथे आपण मुंड्याची गोलाई घेतो तिथून आता 5 इंचावर आपल्याला हा चौथा टक्स टाकून घ्यायचा आहे.
आणि आता हे सगळे टक्स झाल्यानंतर आता मी कटिंग करून दाखवते. आता इथं बघा, आपल्याला छातीला जो टक्स टाकलेला आहे आपण मधला, त्या टक्सची आपल्याला जागा समोर वाढवायची असते, तर तिथे ह्या कापडामध्ये कमी पडते. म्हणून मी काय करते, अस्तरचं दुसरं कापड घेऊन त्याच्या दोन पट्ट्या घेते एका एका इंचाच्या, आणि त्या पट्ट्या आता मी इथं हे जे कापड आहे
आलो मी 2 मिनिटं.
ते मी आता समोर जोडून घेणार आहे.
बाय बाय संगीती.
हे बघा इथे आता मी तुम्हाला कटिंग करते वेळेस दाखवते. फक्त अस्तरचंच कापड जोडायचं आहे. आता मी कटिंग करून दाखवते तुम्हाला लगेच. बघा, हा इथं टक्स असतो. हा टक्स आपण जर 1 किंवा 1.25 इंचाचा जर दुमडला तर मग छातीचं माप कमी पडतं, त्यामुळे ती आपल्याला पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर हा झाला पूर्ण कटिंग करून. आता मी जो पीस आहे त्यावरती कटिंग करून दाखवते तुम्हाला. हे स्लीव्ज पण कमी पडते, तर ह्या स्लीव्जला मी जोडण्यासाठी बघा हे कापड काढून घेतलेलं आहे. आता इथं अस्तरलाही कमी पडते आणि ब्लाऊज पीसलाही कमी पडते, तर इथं पण आपल्याला थोडं थोडं जॉईंट लावायचं आहे.
2 मिनिटं थांब रे. म्हणले
हे कस्टमरचाच ब्लाऊज आहे, त्यामुळे मी दाखवते की तुम्हाला कसे प्रॉब्लेम येऊ शकतात ते. आता पूर्ण ब्लाऊज आपल्याला जशाच तसा कट करून घ्यायचा आहे या पिसावर.
हे आता दाबले की दोन्ही दाबले त्याने. मी हे दाबलं की मात्र पायाने ते पण. अरे रितेश, 2 मिनिटं थांब ना.
आता हे पाठीमागचा भाग जशाच तसा कट करून घेतला आहे. फक्त अर्ध्या इंचाची मार्जिन सोडून मी कटिंग करून घेतलेला आहे.
दाबला ना मागाशी. नाही तुझं
अस्तरचा भाग जशाच तसा कट करायचा असतो आणि जो पीस आहे तो अर्धा इंचाच्या मार्जिननुसार कटिंग करून घ्यायचा. आता बघा इथे आपल्याला या पट्ट्या जोडायच्या आहे आणि जो ब्लाऊज पीस आहे त्याला जॉईंट अजिबात येणार नाही, कारण तो जशाच तसा कट करून घ्यायचा. आणि जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवता तेव्हा समजणार पण नाही की हा जॉईंट लावलेला होता का नाही ते. बघा इथं आता राहिलेल्या भागात क्रॉसपट्ट्या काढून घेऊयात.
आणि जो कापड उरलेला आहे त्यामध्ये आपल्याला पाठीच्या पट्ट्या किंवा यामध्ये गोट पट्टी आहे ती पण काढता येते. अशा प्रकारे हा मी पूर्ण ब्लाऊज कटिंग करून दाखवलेला आहे. अस्तर 80 सेंटीमीटर असल्यावर कशा अडचणी येतात ब्लाऊज कट करताना हे आपण आज पाहिलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यामध्ये तुम्हाला काय शिकायला भेटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.